loksabha निवडणूक प्रक्रियेमधील अतिशय महत्त्वाचा समजला जाणारा मतमोजणीचा टप्पा येत्या मंगळवारी 4 जून रोजी होणार आहे. यासाठी चंद्रपूर जिल्हा प्रशासनाची युद्ध पातळीवर तयारी सुरू आहे. मतमोजणीकरिता प्रशासन पूर्णपणे सज्ज असून या व्यवस्थेची पाहणी करण्याकरिता निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी वखार महामंडळाच्या गोडाऊन येथील स्ट्रॉंग रूमसह मतमोजणी केंद्राची पाहणी केली व सूचना दिल्या. चंद्रपूर loksabha मतदारसंघाची निवडणूक पहिल्या टप्प्यात 19 एप्रिल 2024 रोजी पार पडली. जवळपास 1.5 महिन्याच्या कालावधीनंतर येत्या 4 जून रोजी पडोली MIDC परिसरातील वखार महामंडळाच्या गोडाऊन येथे मतमोजणी होणार आहे. प्रत्यक्ष मतमोजणीकरिता येथे असलेल्या एकूण टेबलाची व्यवस्था, उमेदवार, निवडणूक प्रतिनिधी व मतमोजणी प्रतिनिधींच्या बसण्याची व्यवस्था, लावण्यात आलेले बॅरिकेटिंग, CCTV, विद्युत व्यवस्था, EVM असलेल्या स्ट्रॉंग रूमचा मार्ग, सुरक्षा व्यवस्था, मीडिया सेंटर आदींचा त्यांनी आढावा घेतला. तसेच संबंधितांना सूचनाही केल्या. चंद्रपूर loksabha मतदारसंघात येत असलेल्या 6 विधानसभा मतदारसंघासाठी EVM मतमोजणी प्रत्येकी 14 टेबल याप्रमाणे एकूण 84 टेबल, टपाली मतपत्रिका मोजण्याकरिता 9 टेबल आणि ETPBS service voter मतपत्रिका मोजण्याकरिता 8 टेबल असे एकूण 101 टेबल राहणार आहेत. राजुरा विधानसभा मतदारसंघाच्या 24 फेऱ्या, चंद्रपूर 28 फेऱ्या, बल्लारपूर 26 फेऱ्या, वरोरा 25, वणी 25 आणि आर्णी मतदारसंघाच्या मतमोजणीच्या 27 फेऱ्या होणार आहेत. प्रत्यक्ष मतमोजणीकरिता आणि अतिरिक्त स्टाफ धरून 120% याप्रमाणे एकूण 379 कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. यात मतमोजणी पर्यवेक्षकांची संख्या 122, मतमोजणी सहाय्यक 140 आणि सूक्ष्म निरीक्षकांची संख्या 117 आहे. मतमोजणी परिसराच्या सभोवताली 100 मीटर परिघापासून राज्य पोलीस, मतमोजणी आवाराच्या प्रवेशद्वारावर राज्य सशस्त्र पोलीस आणि मतमोजणी कक्षाच्या द्वाराजवळ केंद्रीय सशस्त्र पोलीस दल तैनात करण्यात आला आहे.
क्या हुआ बहू?
माँ, पाइल्स की बहुत तकलीफ हो रही है।
तो तुम गुदरोग सर्जन के पास क्यों नहीं गई? देखो, जैसे हार्ट के लिए हार्ट स्पेशलिस्ट, ब्रेन के लिए ब्रेन स्पेशलिस्ट, तो पाइल्स के लिए पाइल्स स्पेशलिस्ट क्यों नहीं? स्त्री हो या पुरुष, टॉयलेट में तकलीफ केवल पाइल्स ही नहीं, और भी कई प्रकार के गुदरोग तथा कैंसर भी हो सकता है। इसीलिए इसकी प्रत्यक्ष जांच जरूरी है।
ठीक है माँ, पर जांच के लिए हम जाएंगे कहाँ?
वही काले आयुर्वेदिक पाइल्स हॉस्पिटल में।
लेकिन माँ, प्रेगनेंसी में पाइल्स की दवाइयाँ?
प्रेगनेंसी में आयुर्वेदिक दवाइयाँ सुरक्षित होती है।
जनहित में जारी काळे आयुर्वेदिक पाइल्स हॉस्पिटल, औषधि चिकित्सा तथा सर्जरी ट्रीटमेंट उपलब्ध। हमारा पता उमरेड रोड, दिघोरी बस स्टॉप के पास, नागपुर। अधिक जानकारी के लिए वेबसाइट पर जाएं kalepileshospital.com।